मुक्काम कुठं आली त्यांना मग कुठं तरी त्यांनाच बसावं लागेल त्यांना.
पण मग आझाद मैदानाचा काय निर्णय पाटील साहेब?
हलवी त्यांनी वडेट्टीवारांना सांगितलं की आपण पलीकडच्या याच्यावरती राहूया, आम्हाला काय कुठं तरी राहायचंय. बघा आम्ही आडमुठे नाही, मग हलवा कसे हलवितात ते असले नाही येत.
ठीक आहे, ठीक आहे.
एक सामंजस्याच्या भूमिकेत हा?
आझाद मैदानाचा काय निर्णय आहे सर? आझाद, शेवटचा प्रश्न, आझाद मैदानावर तुम्ही म्हणाला की गुलाल उधळाल तर जाणार आहे.
आता मला अगोदर हे बघू द्या, हे दोन्ही वाचलंच.
बर बर बर
आता मी ते पूर्ण वाचणार आहे शब्द न शब्द त्याचा, आणि नंतर तुम्हाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी सकाळी पहिल्यांदा तुमच्याशी बोलतो.
बर पाटील साहेब, तुम्ही शपथपत्राचा एक मुद्दा.
चला, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लाख नोंदी आम्ही प्रमाणपत्र वाटप केले आणि ते 54 राहता ते 57 लाख झाले त्याचा आकडा, म्हणजे नोंदी मिळत चालल्यात.
बर
शिंदे समिती आम्ही वाढवायला सांगितलं होतं, शिंदे साहेब समितीला मुदतवाढ दिली, पण ज्यांची नोंद नाही मराठीची मग त्यांनी काय करायचं, तर ज्याची नोंद मिळाली त्याच्या गणगोतातल्या सगळ्या सोयऱ्यांना ते द्यायचं. ज्यांच्याशी आपलं लग्न म्हणजे सोयरीक होती लग्नाची, ते सोयरे, पण सर्व सोयरे असं आपण त्याच्यात उल्लेख केलेला आहे. आपल्या व्याख्यासह त्यांनी जर तो अध्यादेश केला तर आमची लढाई त्यासाठी आहे. मग
नाही नाही, मातृ
पण सर गणगोत म्हणजे गणगोत, हा
आईच्या आईला नोंदी मिळणार आहेत का? आईच्या.
सोयरा आला म्हणजे सगळ्या.
नाही नाही गणगोत.